हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर चला मग आत्ता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर आत्ता वाजले संध्याकाळचे 5 आणि तर शाश्वती शाळेतून आली आहे आणि तिला म्हणजे आत्ताच मी तिला घेऊन आले आणि त्यानंतर ती म्हटली की मला भूक लागली, तर तिच्यासाठी इथं चहा ठेवला होता, कारण खूप दिवस झाले चहा आणि बिस्किट काय देत नाही. आता बिस्किट पूर्णपणे बंद केलेत मुलांचे, पण ती म्हटली मम्मी आजचे दिवस खाऊन दे. तर तिला आज खूप इच्छा झाली होती बिस्किट खायची, त्याच्यामुळे म्हटलं बरं ठीक आहे खा. तर मग येताना घेऊन आले होते बिस्किट आणि तिला इथं चहा आणि बिस्किट दिला. ॲक्च्युली काय आहे ना, त्यांना दुधासोबत दोघांना पण बिस्किट आवडत नाही, तर नॉर्मली ती फक्त चहा म्हणजे बिस्किट बुडून खाण्यापुरता घेते, पीत वगैरे नाही. तर ती एक गोष्ट चांगली आहे तिची की तिला चहा प्यायला वगैरे आवडत नाही, फक्त बुडून खाते बिस्किट. तर ती कधीच चहा असा म्हणजे पित नाही. तर चला मग चहा दिला तिला बनवून आणि त्याच्यानंतर जे माझे दुपारचे भांडे होते ना ते पण लावून घेते. कसं आहे आता रुटीन संध्याकाळचं थोडंसं बदललेलं आहे, त्याच्यामुळे मग ह्यावेळेस आहे ना मी माझं भांडे वगैरे लावून घेते आणि त्याच्यानंतर मग जे आपलं देवाला दिवा वगैरे लावायचं किंवा स्वयंपाकाची तयारी थोडीफार तर ती पण करून ठेवते. आणि 6 वाजता बरोबर मी स्वयंपाकाला लागते, 6 किंवा 6:15च्या दरम्यान, कारण 7 वाजता साहेबांना जेवायला द्यावं लागतं. त्याच्यामुळे मग ते आलेत की फ्रेश वगैरे होतात आणि त्याच्यानंतर मग मी जेवायला वगैरे देते. तर आता मला स्वयंपाक पण करायचा आहे. आणि इथं थोडंसं म्हटलं ह्या टेबलवर आहे ना थोडंसं पसारा झाला होता, तर म्हटलं तिथला पसारा जरा कमी करून घ्यावं, कारण खूप मिसी मिसी दिसतं ते जर असा पसारा वगैरे असला तर. आणि आता आहे ना ॲक्च्युली मी फळं वगैरे बाहेरच ठेवते फ्रीजमध्ये, फळं किंवा टोमॅटो वगैरे आलं वगैरे ठेवायचं हे थोडंसं अवॉइडच करते, कारण खूप फ्रीजमधलं पण चांगलं नाही खायसाठी, खाण्यासाठी सॉरी. त्याच्यामुळे तर इथं टोमॅटो वगैरे मी जी बेसिंगची जाळी सॉरी बेसिंगमध्ये ते भांडे ठेवण्यासाठी जी जाळी असते ना छोटीशी, तुम्ही समोर बघू शकता. तर ही ब्लॅक थोडीशी अशी ब्लॅक कलर टाईपमध्ये आहे ती. तर ती बेसिंगची जाळी आहे, पण मी त्याचा काय बेसिंगमध्ये एवढा वापर करत नाही. तर मग स्वच्छ धुवून असं टोमॅटो वगैरे ठेवण्यासाठी मी तिचा वापर करते. वरच ठेवते टोमॅटो. आणि शाश्वतीला पण खूप आवडतात ना टोमॅटो. मग असं कधी तिला खाऊ वाटले तर समोर दिसले तर मग ती घेऊन खाते. ते मी धुवून ठेवत असते नेहमी. तर लोणच्याची बरणीत बघू शकता तुम्ही, थोडंसंच लोणचं राहिलेलं आहे. तर तेच काढून घेण्याचा माझा विचार आहे. म्हटलं एखाद्या छोट्याशा बरणीत काढून घ्यावं. नंतर आता काही उन्हाळा लागलायच, तर मग नंतर मग उन्हाळ्यात त्याच्यात नवीन लोणचं घालता येईल. तर थोड्या दिवस बरणी अशी रिकामीच ठेवता येईल. तर हा टेबल थोडासा जळाला आहे माझ्याकडून, तर काय ते मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगन. पण सध्या मी असाच ठेवला आहे. वरून थोडंसं जळालेलं आहे, खाली नाही एवढा काही, म्हणजे खाली जळालेला वगैरे काही नाही, फक्त वरूनच दिसतो. तर इथं मी हा कोपऱ्यात ठेवला आहे हा टेबल. तर याचा म्हणजे असं काही ठेवण्यात वगैरे कामं येतो. आणि साईडला आहे ना तुम्ही ते जे आपलं सगळं डिशवॉश लिक्विड किंवा आपलं कपडे धुण्यासाठी जे आपल्याला लागतं निरमा, साबण, घासणी वगैरे किंवा सर्फ एक्सेल कपडे भिजवण्यासाठी, तर हे सगळं तिकडे एका बॉक्समध्ये ठेवलं आहे. आणि केळी आणली होती, शाश्वतीला आणायला गेलते त्यावेळेस केळी आणि द्राक्षे आणले होते. द्राक्षे ॲक्च्युली आता तर चांगलेच नसते, पण शाश्वती हट्ट करत होती की द्राक्षे घे म्हणून. आत्ता एवढ्यात तर द्राक्षे घ्यायचेच नाही, कारण ते ना असे भिजवलेले असतात पाण्यात आणि मग गोड होतात ते. त्याच्यामुळे आता सध्या काही द्राक्षे खाण्यासारखे नाही. थोडंसं अजून शिवरात्र वगैरे झाली ना नंतर मग द्राक्षे चांगले असतात आणि महाग पण होते, 50 रुपयाचे अर्धा किलो, तर नंतर 40 किंवा 30चेच 1 किलो भेटतात. पण तिचं चाललं होतं तर मग घेतले थोडेसे, अर्धा किलो घेतले तिच्यासाठी. आणि इथं केळं वगैरे सगळं मी ठेवलं आणि पुसून पण घेतलं व्यवस्थित. तर हाताला थोडंसं काळं लागते, मी बघितलं त्याचं. तर त्याच्यानंतर मग हे टोमॅटो वगैरे ते पण म्हटलं झाकून वगैरे ठेवावेत, कारण रात्रीचं कसं किडे वगैरे फिरतात त्याच्यामुळे. तर इथं पपई शिवला खायची होती, तर म्हटलं त्याच्यासाठी चिरून द्यावी. त्याला आज बरं नाही आहे, तर तो घरीच होता आज. तर थोडंसं पोट त्याचं बिघडलेलं होतं, तर त्याने दिवसभर काही एवढं खाल्लेलं नव्हतं. तर त्याला म्हटलं तू नको बिस्किट खाऊ, बिस्किटाने अजून दुखन. तर त्याच्यानंतर मग त्याला पपई वगैरे चिरून दिली आणि मग पपई त्यांनी खाल्ली. त्याच्यानंतर मी माझा स्वयंपाक वगैरे करून घेतला सगळा आणि जेवणं वगैरे झाले. त्याच्यानंतर एक दोन ठिकाणी हळदी कुंकाला जायचं होतं, तर मग त्याच्यासाठीच मी साडी वगैरे घातली होती. म्हणजे हळदी कुंकाला जाऊन आले मी, आधी जाऊन आले. त्याच्यानंतर मग तिथून आल्याच्यानंतर आधी साहेबांना जेवायला वगैरे दिलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही हळदी कुंकाला वगैरे गेलो. आणि तिथून आल्याच्यानंतर भांडे होते घासण्यासाठी आणि किचन वगैरे आवरायचं होतं. तर मग जेवण वगैरे झाल्याच्यानंतर किचन वगैरे लगेच आवरून घेतलं, त्याच्यासाठीच मी साडी घातली होती. तर इथं भांडे थोडेसेच होते, पण टिफिन वगैरे असतात आणि चहा वगैरे ॲक्च्युली कमीच केला आहे सगळ्यांनी. तर साहेब काही चहा घेत नाही, आले की जेवण करतात. आणि इथं मी भांडे घासायला घेतले. मग थोड्या वेळ TV वगैरे बघितली. एक सिरियल आहे माझ्या आवडतीची, नंदिनी. तर तुम्ही कमेंट करून सांगा की मला कोणत्या चॅनलवर आहे म्हणून ती. तर ती सिरियल पण बघितली मी. त्याच्यानंतर मग आता 8:30 8:45 वाजत आले. आज जरा बाहेरून आलं आहे ना, लगेच कंटाळाच येतो आणि लगेचच्या लगेच जर भांडे घासून घेतले ना तर मग काही नाही वाटत, पण थोड्या वेळ बसलं आणि मग नंतर कामाचा जरा कंटाळा येतो. तर मला पण आज असंच झालं. आणि आज होता सोमवार, तर आजचा दिवस आहे ना उपवासाचा असल्यामुळे आणि उपवासाचा काही एवढा फरक पडत नाही, पण आज पाणी सुटलं होतं आणि ज्या दिवशी पाणी सुटतं ना त्या दिवशी दिवसभर असा दिवस कुठं जातो काय जातो हे पण कळत नाही आणि सारखं त्या पाण्यापाशी म्हणजे आत बाहेर आत बाहेर करावं लागतं. कारण आत्ता सध्या आहे ना असं झालं आहे की पाणीच येत नाही नळाला जास्त. उन्हाळा चालू झाला की असं होतंच आमच्याकडे. बरेच दिवस झाले पाणी येत नव्हतं, तर आज मग ते पाण्यावाले जे कर्मचारी आहेत ना ग्रामपंचायतचे, तर त्यांना पण बोलून घेतलं आणि मग नंतर त्यांनी बराचसा वेळ सोडला, तर मग आलं त्याच्यानंतर खूप पाणी, म्हणजे खूप म्हणजे म्हणजे कामापुरतं तरी आलं. त्याच्यानंतर भांडे वगैरे किचन वगैरे सगळं आवरून घेतलं मी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर असा होता आजचा व्हिडिओ. चला मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.